आमच्यावर टीका करणारे, सरकारवर धारे सरकारला धारेवर धरणारे, महाविकास आघाडीच्या काळात असे काही जे गुन्हा घडले त्याबद्दल पण एवढी तत्परता दाखवली होती का? एवढी कडक कारवाई झाली होती का? अशाच पद्धतीने जेव्हा दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचा खून झाला <clears throat> त्याच्यामध्ये पण मुख्यमंत्रीच्या मुलाच्या वर आरोप झाला, जो तेव्हाच्या सरकारमध्ये मंत्री पण होता, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने कारवाई झाली नाही. उलट त्याला वाचवण्यासाठी त्या केसच्या दोनदा आयो बदलण्यात आला, पोलिसांवर, पोलीस कमिशनरावर दबाव टाकण्यात आला, त्रिमुखे सारख्या अधिकाऱ्यांवर कुठल्या पद्धतीचा दबाव होता हे ते स्वतःच्या तोंडाने कधीतरी तुम्हाला सांगतील. म्हणजे ज्या तोंडाने हे लोक वरलीच्या हिट अँड रन केसवर आमच्या सरकारवर आरोप करतायत, पण ह्यांच्या महाविकास आघाडीचं सरकार असताना मग दिशा सालियन आणि सुशांत सिंगच्या केसमध्ये त्याच पद्धतीची तत्परता का दाखवली नाही? कारण का मुख्यमंत्रीच्या मुलाचं नाव होतं म्हणून, मंत्र्याचं नाव होतं म्हणून किती विटनेसेस गायब करण्यात आले. तो रोहन राय कुठे आहे त्याचा आजपर्यंत थांगपत्ता नाही. सीसीटीव्ही फुटेज डिलीट करण्यात आले, मस्टरचे पानं फाडण्यात आले. याची थोडी आठवण अगर आम्ही करायला सुरू केली ना, हे एक पण महाविकास आघाडीचे लोक तुम्हाला आजूबाजू पण दिसणार नाही, अशी अवस्था होईल. हो माहिती आहे ना, एकांचा नातू अदानींचा ड्रायव्हर बनतो, दुसऱ्यांचा नातू अंबानींच्या लग्नात नाचतो. हा, आणि मग महाराष्ट्राच्या समोर येऊन गुजराती समाजाला शिव्या घालायच्या. मग याच्यापेक्षा आपल्या नातवंडांना अशा नाच्या आणि ड्रायव्हर होण्याचं बंद झालं पाहिजे ना, बंद केलं पाहिजे. मग कुठल्या तोंडाने तुम्ही गुजराती समाजाला अदानींना शिव्या घालताय? तुमच्या घरातले लोक कोण त्यांच्या ड्राय गाडी चालवतात, कोण त्यांच्या लग्नाला नाचतात नाच्यासारखे. आता नाच्या ठाकरे आता नवीन नाव पाडायला पाहिजे आता.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.